हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. आणि आज आपण नवीन रेसिपी पाहणार आहोत. आजची रेसिपी अतिशय पौष्टिक तर आहेच, पण तुम्ही ही रेसिपी कधी पाहिलेली नसेल असं मला वाटतंय. तर चला आता आजची रेसिपी आपण पाहूया की काय आहे. तर आता बघा, कोथिंबीरचा सीझन आहे, बाजारामध्ये भरपूर अशी कोथिंबीर अवेलेबल असते. आपण काय करतो, तिची देठं फेकून देतो किंवा चटणीमध्ये वापरतो. तर आपण आज कोथिंबीरच्या दे देठापासून एक नवीन आणि युनिक अशी रेसिपी बघणार आहोत. तर ही जी देठ आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता बघा, त्याच्यासाठी मी काय काय घेतले. जिरा आहे, तीळ आहेत, मिरच्या आहे, लसूण आहे आणि आलं आहे. हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तीळ सोडून हे सगळं वाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे कोथिंबीरच्या काड्यांचे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत आणि मिक्सरमध्ये पाणी न टाकता हे वाटून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी याची पावडर करून घ्यायची आहे किंवा मग पेस्ट म्हणू शकता तुम्ही. आणि बघा, पीठ बघा मी काय काय घेतलेले आहे तिथं. हे ज्वारीचं पीठ आहे, बाजरीचं आहे, तांदळाचं आहे. अजून कुठली पीठं तुमच्याकडे असतील तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकता किंवा एखादं पीठ नसेल काही हरकत नाही, ते सुद्धा वापरू शकता. आता याच्या ह्या काड्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत, तुकडे तुकडे करून घ्यायचे आहेत सगळ्याला इथं बारीक बारीक. मिक्सरमध्ये जर हे डायरेक्ट टाकलं तर ते होणार नाही. तर मी अर्धं मिक्सरमध्ये वाटून घेतलं आणि अर्ध्यांचे तुकडे करून घेतलेत. बघा, वाटून झालेलं आहे आपलं, पाणी न टाकताच मी हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण जी पिठं घेतलेली आहे ती परत घ्यायची आणि त्या परातीमध्ये आपल्याला हे आता ही जी पेस्ट केलेली आहे आपण ती ॲड करून घ्यायची आहे. आणि आपल्याला आता जगभरातले मसाले टाकून घ्यायचे. ती पेस्ट टाकून घेतली मी, जी आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. कोथिंबीर, लसूण, जिरं, आलं. आता तीळ काय मिक्सरमध्ये वाटायचे नाही आहेत आपल्याला, व्यवस्थित असं सर्व काढून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये कोरडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. हळद टाकून घ्यायची, गरम मसाला टाकायचा, धने जिरे पावडर असेल तर ती टाकायची, काश्मीरी मिरची पावडर असेल तर ती टाकायची, हिंग टाकायचं. आता मी मीठ टाकले, तुम्हाला यात लाल मसाला टाकायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तीळ टाकून घेतलेले आहे, त्याच्यात ओवा टाकून घ्यायचा आहे. ओवा हाताने असा चुरून घ्यायचा आणि तो टाकायचा, म्हणजे त्याच्यामध्ये स्वाद चांगला राहतो, ओव्याचा टिकून राहतो आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळीकडे तो पसरला जातो. त्याच्यामुळे आपल्याला ही गोष्ट इथं करायची आहे. इथं तुम्ही दहीसुद्धा टाकू शकता, इथं तेलसुद्धा तुम्ही टाकू शकता. दोन चमचे तेलसुद्धा टाकलं तरीसुद्धा हे जे थालीपीठं म्हणू शकता किंवा पराठे अप्रतिम लागतील. तर नक्की ट्राय करा. आता बघा, असं पीठ असं मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं. थोडं तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार, कारण कधी कधी पिठामध्ये आपण मिरच्या वगैरे आहेत त्याच्यामुळे एवढं तिखट लागत नाही, तर तुम्ही लाल मसाला वगैरे सुद्धा टाकू शकता. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकून. मी मिक्सरच्या भांड्यातच पाणी टाकून घेतलं आणि तेच पाणी मी इथं वापरलेलं आहे.
आता याच्यात तुम्ही अजून काय पिठं असतील तर ते सुद्धा टाकू शकता किंवा नुसतं तुम्ही फक्त गव्हाच्या पिठामध्ये हे सगळी व्यवस्थित असं हे सगळे जिन्नस टाकून याचे मेथीचे जसे थेपले बनवतो तसे कोथिंबीरचे थेपले सुद्धा बनवू शकता. आता तुम्हाला इथं ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बाजरीचं पीठ टाकले, त्याच्यामुळे याची आपल्याला थालीपीठं बनवायची आहेत. याचे थेपले सुद्धा. आणि मी याची सुरुवातीला एकदा भाकरी बनवून घेतली आहे. म्हटलं भाकरी बनवून बघावी कशी लागते ती. थालीपीठ तर मी पुढे बनवलेच, पण सुरुवातीला म्हटलं एक भाकरी बनवून घ्यावी, कारण उशीर झालेला, नाश्तासुद्धा बनवायचा होता, त्याच्यामध्ये माझी ही रेसिपीचं शूट चालू होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला एक भाकरी बनवून पाहूया की कशी लागते. तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा भाकरी बनवू शकता. चवीला तर अप्रतिम लागतातच आणि पौष्टिकसुद्धा तितक्याच आहेत. नेहमी नेहमी त्याच त्याच भाकरी खाऊन जर कंटाळा आला असेल तर या पद्धतीने भाकरी नक्कीच करा. खरंच खूप सुंदर भाकरी होतात. आणि हिरवी भाकरी तयार झाली आपली कोथिंबीर असल्यामुळे, पण हिरवी म्हणण्यापेक्षा जास्त पौष्टिक अशी भाकरी तयार झाली म्हणायला काहीच हरकत नाही आहे. सुरुवातीला मी एकच भाकरी बनवली आणि बाकीच्या पिठाचे जे काही राहिलेले होते तेवढी थालीपीठं बनवून घेतली. वरतून अशी आपल्याला तीळ टाकून घ्यायच्यात पसरवून, म्हणजे दिसताना सुद्धा सुरेख दिसतात. जसं मकर संक्रांतीच्या वेळेला आपण भाकरी बनवतो तशी भाकरी तयार झाली, पण ही हिरवी भाकरी तयार झालेली आहे. तर आता बघा भाकरी माझी व्यवस्थित अशी थापून झाली आणि मी एका साईडला तवा गरम करायला ठेवलेला आहे. खरं तर दोन तवे गरम करायला ठेवलेत, एक थालीपीठसाठी ठेवलेला आहे आणि एक भाकरीसाठी ठेवलेला आहे. तोपर्यंत म्हटलं इथं थालीपीठ थापून घ्यावं. तर इथं ओला रुमाल करून घ्यायचा आणि त्याच्यावरती आपल्याला हे एक गोळा ठेवून घ्यायचा आहे. आता थालीपीठसाठी कसं पीठ थोडंसं पातळ लागतं आणि आपलं पीठ घट्ट होतं थोडंसं, त्याच्यामुळे थोडंसं थापताना थोडंसं प्रॉब्लेम येत होता. आता थालीपीठ जर का बनवायचं असेल या पिठाचं तर थोडंसं पीठ आहे ना सैलसर ठेवावं, म्हणजे व्यवस्थित असं थापलं जाईल, व्यवस्थित पसरलं जाईल सगळीकडे. आता मी काय छोटे छोटेच बनवलेले आहेत, जास्त काही मोठे बनवलेले नाही आहेत थालीपीठ मी. तर या पद्धतीने आपल्याला असं बोटाच्या मदतीने असं थापून घ्यायचं आहे, मध्ये एक होल करून घ्यायचं आहे. आणि इथं मी बघा आता ते करून झालं तोपर्यंत इथं भाकरी भाजून घेते. तवा गरम करायला ठेवला होता मी तुम्हाला सांगितलंच. आता बघा तवा झाला गरम, मग त्याच्यावरती मी भाकरी टाकून घेतली. आता थालीपीठसुद्धा आपलं थापून झालेलं आहे, आता आपल्याला भाजायला ठेवायचं आहे ते सुद्धा. तर आता मी हे तुम्हाला भाजून दाखवणार आहे की कसं झालंय ते, आणि आपली ही रेसिपी कशी झाली तुम्हाला ते सुद्धा सांगणार आहे. चवीला तर अप्रतिम आहेच, पण पौष्टिकसुद्धा तितकीच आहे. खरंच या पद्धतीने तुम्ही नक्कीच मुलांना ट्राय करू शकता मुलांना खाण्यासाठी, कारण मुलांना भाकरी खायचा कंटाळा येतो, पण हिरव्या रंगाची भाकरी थोडीशी वेगळी, त्याच्यामुळे मुलांना सुद्धा आवडू शकते. याच्यावरती भरपूर असं बटर टाकायचं, लोणी असेल घरात तर लोणी टाकायचं.
तर त्या पद्धतीने जर खाल्ला तर सोने पे सुहागा म्हणू शकते मी. खरंच अप्रतिम लागते चवीला, खूप सुंदर. तर पाहू शकतात आपली भाकरी अशी तयार झालेली आहे. मी ही लोणच्यासोबतच सर्व केली होती. चटणी बनवली असती तरीसुद्धा छान झालं असतं, किंवा याच्यावरती भरपूर असं तूप टाकायला पाहिजे, म्हणजे खूप सुंदर लागेल चवीला. आता आपल्याला थालीपीठसुद्धा बनवायचं आहे. भाकरी तर आपली भाजून झालीच, तर आता थालीपीठसुद्धा बनवून दाखवते मी तुम्हाला.
पोळपाटावरती आपल्याला एक रुमाल ठेवायचा आहे किंवा कॉटनचा एखादा कपडा, आणि त्याच्यावरती आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. आता काय आहे ना, थालीपीठसाठी थोडंसं पीठ जे आहे थोडं पातळ पाहिजे होतं. आता हे थोडंसं पीठ मला वाटतं थोडंसं घट्ट आहे, तर थोडं पातळ पाहिजे. तुम्ही जेव्हा बनवाल ना तेव्हा थोडंसं पातळ बनवा, म्हणजे थोडंसं थापायला बरं पडेल तुम्हाला आणि व्यवस्थित असं थापलं जाईल. पाहू शकता बघा, व्यवस्थित असं मी थापून घेतलेलं आहे. छोटे छोटेच बनवलेले आहेत थालीपीठ. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. लहान मुलांना खरंच खूप आवडतील आणि मोठ्यांनासुद्धा आवडतील, खरंच अप्रतिम लागतात. तर बघा असं थापून घेतलेलं आहे. नंतर याला याच्यामध्ये आपल्याला मध्ये होल करून घ्यायचा. मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि मस्त अशी तुपाची धार टाकायची. याच्यावरती लोणी असेल तर लोणी टाकायचं, चवीला अप्रतिम लागतात. तसे आपण कोथिंबीरीच्या काड्या फेकूनच देतो, त्याच्यापेक्षा त्याचा असा उपयोग केला तर खरंच खूप आपल्या शरीरासाठी खूप फायद्याचा आहे. ते वाया तर जाणार नाहीच, पण निदान त्याच्यामध्ये जे काही आपल्याला शरीरासाठी जे काही महत्त्वाचे घटक आहेत ते आपल्याला मिळून जातील. तवा गरम करायला ठेवला, पाहू शकता बघा व्यवस्थित असं तेलामध्ये आपल्याला असं तव्यावरती टाकून घ्यायचं आणि याच्या होलमध्ये तेल सोडून घ्यायचं आणि व्यवस्थित असं दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. तर आता मी आता हे भाजून घेते, झाकण ठेवून घेतलेलं आहे मी. मस्त असं आपलं कोथिंबीरीचं काड्यांचं थालीपीठ तयार. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच सांगा. रेसिपी जर का आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं खात रहा. Bye bye.